नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि काय झालं माहिती आहे, आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली. आज आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये. कारण काय झालं आहे की हे बघा, पाठीमागे ही मोटर आहे, ही बघा, ही जी मोटर आहे तर त्या मोटरचा बिघाड झाली आहे, कारण ते पाणी वरती खेचत नव्हतं. तर आम्ही जातोय आता नवीन मोटर आणण्यासाठी. तर चला मग. आणि मित्रांनो, आम्ही आलो आहे मशीन घेण्यासाठी. बघू शकता पाठीमागे ते गेलेत आणायला. मित्रांनो, मशीन घेऊन घरी आलो. बघू शकता पाठीमागे मशीन आहे माझ्या. फायनली आम्ही घरी आलो आणि आता आम्ही जो शनिवार वाडा बनवणार आहे आपण पार्किंगमध्ये दिवाळीनिमित्त, त्याचं काम चालू करणार आहे. तो जो मेन दरवाजा आहे त्याचं काम करणार आहे. तर चला मग बघूया. आणि मित्रांनो, आज काय मोटर फिट करणार नाही आहे, कारण प्लंबर ते आज येणार नाही आहे. ते बोलले की उद्या येतो, त्याच्यामुळे आज काय मोटर बसवणार नाही आहे. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.